नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपलं सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर चला, आज मी काय खूप काय प्रश्न सर्वांचे आहेत, अचानक असं कसं झालं, एवढी गोडी कशी आली आणि खूप छान छान ब्लेसेस आहे सर्वांच्या. तर हे प्रश्नाची सर्वांची उत्तरं देते. तर मी कधीही खोटं बोलत नाही, रिअलच आहे माझे जो पण आहे. <clears throat> आवाज खूप बसला आहे, ठीक आहे, तर समजून घ्या. सगळे ट्रीटमेंट चाललेलं आहे आवाजासाठी, देशी औषध, तरी पण माझं ना आवाज निघेना. तर तुम्हाला सांगते, काल मी हॉस्पिटलला गेले होते. आज सॉरी आज ना वट पौर्णिमा आहे. सर्वांना मनापासून सर्व आपल्या यूट्यूब फॅमिलीला वट पौर्णिमाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि मुलं हे करायला लागलेत ना, तर चला, काल हॉस्पिटलमध्ये गेले होते त्याच्याबद्दल सांगते. हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर का नाही तिथून काही अजून पण कामं होते ते पण करून आले. तर हेल्मेटसाठी खूप कमेंट आहेत, तर हेल्मेट घालतेत ते बिना हेल्मेटचे निघत नाहीत. तर थोडंसंही जायचं होतं, त्यामुळं हेल्मेट <coughs> मी चुकून ठेवून टाकते कुठं कुठं, आणि खूप खूप कुठं कुठं पळायचं होतं. आणि चला, आणि ओढणी मी बांधते हमेशा, तोंडाला बांधून जाते, पण ही गळ्याबद्दल नाकाबद्दल बांधत नव्हती. तर खूप सगळ्यांचं असं मन दुखलेलं आहे की जे तोंडाला कानाला हवा जातला, नाकातून तोंडातून कानातून हवा जाते, <coughs> तर लक्ष दे. तर हो नक्कीच देते, पण काय करू, ही मला ओढणी बांधलं की गुठल्यासारखं होत होतं, ठीक आहे. तर मी घरातून निघताना मला गायूनं बाय केलं नाही. पहिलं पप्पा गाडी घेतले, पप्पांच्या गाडीवर बसण्यासाठी उठली. उठल्यानंतर का नाही मी म्हणलं थांबा, असे प्रश्न आहेत त्याच्यामुळं उत्तर देते, कारण असं आहे, सोनू पिलू गायू कुठं होते ताई तू गेली तर सासरवाडीत सर्व जाऊबाई दीर सगळे घरातले होते, तर त्यामुळं त्यांच्यापाशी राहते गायू. जशी जाऊ मला माझ्यासारखी बघते चांगली, त्यामुळं ती छोटी मम्मी मम्मी करून तिघे पण भावं आणि धीराचे पण तीन मुलं आहेत, मग सगळे एकत्र होते. तर घरी सोडून गेलेली. तर जाताना गाईला म्हटलं बाय कर, तर तिचा चेहरा उतरला, मैं नहीं करूँगी बाय, मैं नहीं करूँगी बाय म्हणून घरात सुटली. तर त्यासाठी सगळे हसायला लागले, तरी पण तिला गोड बीड पा बी करून गोड बोलून गेले. पण तिनं शेवटी पाच मिनटं थांबले तरी बा बाय केलं नाही, कारण ती लई रुसलेली. तर ठीक आहे. <coughs> तर रस्त्याला जाताना तर खूप वाईट वाटत होतं की गायूनं बाय नाही केलं, असं का केलं, लहान आहे एकातर्फेनं वाटत होतं, असं वाटत होतं मी ज्या ज्या कामाला चालली ती होणार नाही का, पण चांगल्या पद्धतीने झालं. आणि मग का नाही तिथं वडूजला गेले, सग माझं डॉक्टरचं बघितलं. परत तिथून मी तिथं चितळेला गेली, कारण आईची तब्येत ठीक नव्हती म्हणून. आणि दुसरी गोष्ट संतोष, हे बघा, चुकी आपल्याला जाणवली, चुकी मी अशी आहे ना, तुम्हाला माहीत आहे, मला दोन वर्ष सांगण्याची गरज नाही मी कशी आहे. तर का नाही, प्रश्न असा आहे, जी माझी कंडिशन होती त्या कंडिशनमध्ये मला माहीत नाही मी कुठं होती, मला कुठं ॲडमिट केली, माझी मुलं कुठं आहेत, माझे मिस्टर कुठं आहेत, आता माझं घर कुठं आहे, मी कुठं आहे, काही मला माहीत नव्हतं. ठीक आहे, मला होश आवाज काही नव्हतं त्यावेळी. ह्यांना खूप म्हणजे, आणि मी आरडत पण होती वाटतं, <coughs> मी हायपर लय झालेली. तर का नाही, त्यात का नाही मग ह्यांना माहेरला माझ्या फोन करावंच लागलं आणि की अशी अशी जयूची तब्येत झालेली आहे, मला काही सुचना, तुम्ही येऊन भेटा तिला, नाहीतर अं, तिला आवाज लावा, फोन लावा, असं काहीतरी. ह्यां ह्यांची पण म्हणजे हातपाय असं गळलेले की अचानक असं झालं आहे. खूप दिवसापासून आहे, तुम्हाला माहीतच आहे, काही दब लपून ठेवलेलं नाही, खूप दिवसापासून असं चाललेलं आहे. मग त्यामुळं काय झालं की मग ह्यांनी फोन केलं शाळेत, ठीक आहे, फोन केलेलं आई बाबा माझ्याबरोबर बोललेत हे पण माहीत नव्हतं. आणि ह्यांनी लई वेळा कॉल झाले ते एकामेकाचे. संतोष रडत होता, आई पण सर्व रडत होती वाटतं फोनवर. मग आले, भेटले, जेव्हा होश आले समोर दिसत होते, मला काही माहीत नव्हतं तोपर्यंत. ह्यांनी सगळं म्हणजे तुमच्या जावई बापूंनी केलेलं आहे, मी काही नाही. नाहीतर मला राग होताच. ठीक आहे, जी मा माझ्याबद्दल माझ्या नवऱ्याने केलेलं आहे की एकत्र परिवार असू दे, किती म्हटलं तरी मुलगी आहे ह्यांची, ह्यांना बघून तिला तिची परिस्थिती म्हणजे डॉक्टर बोलले की जे जे जर नाव घेऊन हे आरडाओरडी करते, भिंतीला मारते, आणि त्यामुळे ना त्यांच्याला त्यांना पण बोलवा, राग काढू द्या, रडू द्या, असे खूप काही डॉक्टर बोलले. मग ह्यांनी कॉल केला, मग ते आले, सगळं झालं बरं का, सगळं झालं. मग अचानक मी होशवर आली तेव्हा मला असं वाटतं मी आयसीयूमध्ये होते. त्यावेळी मी विचारलं, सगळेच होते, आले मला भेटायला. त्यावेळी म्हणलं हे कोण, मी रडली, मी बोलत नव्हती, पण सर्वांनी परत तुमच्या जावई बापून समजून मला काय नाही काय नाही काय नाही असं करून मग सर्वांना बघून मला आई डोक्यावरनं सगळे हात फिरवून बाहेर गेले. आणि मग नंतर आतनं अलग वेगळीच खुशी होती, ठीक आहे, अं, वेगळीच म्हणजे आनंदाची असं वाटत होतं की सो हे तुमच्या जावाई, सोनूचे पप्पा म्हणते, जावाई बापू त्यांनी खुनवा खुनवी केली का बस काही नाही, सगळं ठीक आहे असं म्हणून. ही माझ्या परस्परी फोन करणं तुमच्या जावाई बापूंचं, कारण एकटे एकटे म्हणजे तीन मुलं, माझी अशी कंडिशन झालेली, ती खूप घाबरलेले. आता देव पुढं बसलेली आहे, तर तुम्हाला खोटं बोलणार नाही. तर अं, इथं बसले देवाच्या रूममध्ये, अं, देवपूजा करते. तर अं, मी काय केलं, त्यांनी माझ्या परस्परी सगळ्यांना म्हणजे कळवलं की बाबा खूप क्रिटिकल आहे, खूप वेजी तब्येत ही आहे. मग काय त्यांना सुचत नव्हतं, इकडं तिकडं समजवलं.
फोन करत होते. मग होतंच ना कुणाला तरी की बाबा नो असं झालं आहे, आईबाप आले तर उठेल का? मी पण अशीच करत होती राजश्रीला, हे आणलं की गायूला खुश होईल का, ती दिलं की खुश होईल का. तसंच एक उमेद होती. तुमच्या आशीर्वादाने, सर्वांच्या आशीर्वादाने मी आज आहे व्यवस्थित. तर त्यामुळं सगळे परिवार, मग संतोष पण स्वतःचे हे का मी म्हणा सत्व कुणीही माझ्या जागेवर तुम्ही पण असला तर माझं हेच आहे, चुकी आपल्याला जाणवली, चुकी स्वतःची आणि बोलले तर त्याच्यापेक्षा आपल्याला काय हवं आहे सांगा ना. ज्याला आपली आपली चुकी आपल्याला जाणवती त्याला बोलून म्हणजे तर हे तर माणसं यायला लागले ना, ते बी ठीक नसल्यामुळे बार बार यायला लागले. <coughs> त्यामुळं बघत होते. आता खूप आलेत तरी तुम्हाला मी व्हिडिओ टाकते, कारण तुमच्या मनात असे कन्फ्यूज काय ठेवू नका. तुम्ही म्हणता इथून पुढेही विश्वास करू नको कुणावर जो एवढं, तर मला तुम्ही बघितलेलं आहे ह्या दोन वर्षात, तर तुम्ही मा म्हणताय तशीच मी वागीन. मला पण माहीत आहे किती ठेवणं, किती काय करणं, हां ठीक आहे. आणि त्यामुळे ना जास्त मी हे करू, माणसं ज्या लागलेत आता माझी तब्येत खूप फोन या लागलेत, इथं ये तिथं ये, आता कुठं जायचं, थोडे दिवस राहिलेत माझ्यापाशी, मला परत जायचं आहे, मुलांची शाळा चालू होणार आहे. तर मनाच्या कुणाच्याही मनात असा डाऊट घेऊ नका, ठीक आहे. कुणाच्याही मनात डाऊट घेऊ नका, मनात म्हणजे असं का तसं का, तर जे ज्या येते मी त्याला काय बोलू शकत नाही, पण मनापासून तुम्ही मला ओळखताय त्यासाठी विनंती करीन, ठीक आहे. तर चला मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सर्व काही माहिती देईन अजून. तर आता गाई झोपलेली आहे, तर भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.